नमस्कार, जय महाराष्ट्र. आपण अनेक मुलाखती आमच्या प्रभात समाचारच्या वतीने पाहिल्या असेल, परंतु अखंड या भारत देशामध्ये मोठी इंडस्ट्री अशी ही रेल्वे समजली जाते आणि जो मायानगरी मुंबई हे ते जिगरीचं काम असतं की ह्या प्रवाशांना वेळेत पोहोचवण्याचं काम असतं. आज आपल्याबरोबर विष्णू मोरजकर जे आहेत, जे मोटारमॅन गेली 32 वर्ष त्यांनी सर्व्हिस केली, आज निवृत्त झाले आणि वसई तालुक्यामध्ये भंडारी समाजाचं रोप लावताना ते पण एक ते भाग होते. मोरजकर सर, काय सांगाल की आत्तापर्यंत आपला प्रवास कसा होता, आपण रेल्वे या सेवेमध्ये कसे आलात आणि कशी कामाची सुरुवात केली?
मी रेल्वेमध्ये 1994मध्ये ॲज अ खलासी म्हणून भरती झालो बॉम्बे सेंट्रल येथे. तिकडनं मी मग रेल्वेची अंतर्गत परीक्षा देऊन 2096मध्ये असिस्टंट ड्रायव्हर म्हणून बांद्रा येथे रुजू झालो. तिकडनं मग step by step goods driver, goods ड्रायव्हरनंतर passenger driver म्हणून मी लोकलमध्ये 1913मध्ये,
2013.
2013मध्ये मी ॲज अ मोटरमन म्हणून चर्चगेट येथे दाखल झालो. त्यानंतर मे 2025मध्ये मी as a motorman, senior motorman म्हणून मी रिटायर झालो. या कालावधीत माझ्याकडनं भरपूर असं म्हणजे कमी जास्त गाडी चालवताना होतेच. गाडीमध्ये काही प्रॉब्लेम येतात, गाडीमध्ये समोरून माणसं वगैरे येतात, त्यांना वाचवता वाचवता आमचा सर्व ब्लड प्रेशर वगैरे हाय होतो.
त्यावेळीची सिच्युएशन, समजा समोर एखादी व्यक्ती आलेली आहे किंवा एखादं मोटारमॅनच्या समोर एखादा पक्षी येतो, जनावर येतं, त्यावेळीची काय सिच्युएशन असते?
त्या टायमाला आम्हाला जेवढा दुरून दिसते, त्यानंतर आम्ही गाडी कंट्रोल करतो, हॉर्न वाजवतो, हॉर्न वाजवून गाडी थांबवण्याचा प्रयत्न करतो. पण कधी कधी गाडीचा स्पीड 100च्या आसपास असल्यावर ती गाडी कंट्रोलमध्ये येत नाही आणि मग त्याच्यात कोण कोण जीव द्यायला येतात, कोण असे क्रॉस करत असतात, त्यांचं मग ते ॲक्सिडेंट होऊन जाते.
असा आता एखादा मोटारमॅन तुम्ही पाहिला आहेत की काय, त्याच्या हातून म्हणजे मोटारमॅनच्या हातून एखादा अपघात झाला आहे आणि त्याला त्या गोष्टीचा पश्चाताप झाला आहे?
पश्चाताप तर सर्वांनाच होतो की ॲक्सिडेंट स्वतःहून होत नाही, तो मानवी चुकी किंवा काहीतरी मध्ये आलं तरच ते ॲक्सिडेंट होतं. बाकी गाड्या तर आमच्या रेग्युलर परफेक्ट पंक्च्युअलिटीप्रमाणे चालतच असतात.
आता तुम्ही 32 वर्ष सर्व्हिस केली.
हां.
अप अँड डाऊन सगळ्याच गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये होत असतात.
हो.
या सर्व्हिसमध्ये तुम्हाला अप अँड डाऊन असं वाटलं का? ताण तणाव?
ताणतणाव काय, आता घर पण सांभाळायचं आहे, जॉब पण आहे. आमचा जॉब असा आहे की खाली पब्लिक आहे, मध्ये आम्ही आहोत, वरती ऑफिसर आहे, पंक्च्युअलिटी आहे, टाईम टू टाईम गाडी आम्हाला पोचवायची आहे. हां, त्याच्यात गाडीत काही प्रॉब्लेम येतात, कधी काय होते, मग ते आम्हाला कधी कधी जेवायला पण टाईम मिळत नाही, लघवीला पण टाईम मिळत नाही. गाडी जर एखादा कोण आला गाडी खाली आणि त्याचा ॲक्सिडेंट झालं, मग त्याच्यात ती जी 25-30 मिनटं जातात, त्याच्यात आमचं ते लंच टाईम वगैरे त्याच्यात ब्रेकअप होतो. मग पुन्हा रिटर्न गाडीचा टाईम असतो, मग तेव्हा ती लघवी पण करायला मिळत नाही की बाबा पाणी पिऊन निघूया. तसंच पटकन ते.
तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही मोटारमॅन असताना आयुष्यामध्ये असा एखादा प्रसंग झाला आहे?
हां, असे तर होतात,
असे होतात.
होतात. आता पावसाच्या टायमात गाडी कुठे अडकली तर आम्ही आमचे, मी नाही पण माझे कोण सहकारी 2-2 3-3 तास एकाच जाग्यावरती उभे आहे, नाही पाणी नाही चहा नाही पाणी, असे सिग्नलची वाट बघत, सिग्नल खराब आहे, सिग्नल दुरुस्त होणार आहे किंवा पाणी भरलेलं आहे, तर पाण्यातनं जोपर्यंत परमिशन मिळत नाही तोपर्यंत पुढे जाता येत नाही, मग तोपर्यंत आम्ही तिथे ठप्प असतो.
ही लोकल सेवा म्हणजे अखंड देशाचं एक माहेरघर म्हणजे मुंबई आहे आणि ही लोकल सेवा जास्त फार मोठं जाळं आहे.
हां,
ही लोकांना चांगल्या प्रकारची सर्व्हिस देते.
हो,
तर सर्व्हिस देत असताना तुम्हाला ह्या लोकांना सर्व्हिस दिल्यावर काय आनंद वाटतो? लोकांची काय प्रतिक्रिया तुमच्याविषयी?
लोकांच्या पण चांगला जेव्हा गाडी परफेक्ट टायमावरती जाते तेव्हा सर्वजण thank you, लवकर पोचलात वगैरे. कधी कधी गाड्या लेट होतात तेव्हा मग ते आपली त्यांची जी सहनशक्ती संपते आणि मग त्याच्यावरती ते काहीतरी आम्हाला बोलून जातात, पण आम्हाला काय ऐकायचं येत आहे शेवटी. आता याच्यात आमचा दोष नाही, कधी सिग्नल खराब असतो, कधी गाडीमध्ये काही प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे ते गाड्या लेट होतात. बाकी आम्ही तर आमची पंक्च्युअलिटी नेहमी बरोबर असते की परफेक्ट प्रवाशांना टायमावरती पोचवायचं आहे.
नक्कीच. ही सेवा निभावताना वरिष्ठांकडून कधी सत्कार समारंभ असे काही प्रकार तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या कार्यासाठी?
हो, होतात होतात होतात. जर काही चांगलं तुम्ही केलं, गाडीचा ॲक्सिडेंट वाचवला किंवा डिटेन्शन वाचवला आणि चांगलं काम केलं तर मग त्यांचा सत्कार होतो. त्यांना असं
आमचे अध्यक्ष आहेत भंडारी समाजाचे जयवंत रोंबडे यांनी आताच सांगितलं की ह्या भंडारी समाजाचं वसई तालुक्यामध्ये जे फाउंडर नंबर म्हणजे रोप लावताना तुम्ही होतात, आज त्याचं वटवृक्ष झाल्यासारखं वाटतंय. भंडारी समाज हा फार OBCमध्ये येतो आणि फार मोठा समाज आहे आणि त्यांचं कार्य तुम्ही पाहताय. आज पण ही कॅरम स्पर्धा आयोजित केलेली आहे, तर काय तुम्हाला वाटतं की या समाजाविषयी?
तेव्हा आपले स्वर्गीय टेंबोळकर साहेब होते.
त्यांचं कार्य कसं? ते कट करेन मी, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, बोला तुम्ही, चुकलं तरी चालेल.
तेव्हा आम्ही किती 8-10 जण.
शांत, एकदम स्लो. ठीक आहे. काय होतं की एखाद्या व्यक्तीची आठवण झाली की भावना अनावरती येतात की ह्या वसई तालुक्यामध्ये संस्थापक अध्यक्ष जे जे संतोषदादा टेंबुलकर होते, ह्यांचं कार्य महान होतं आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून एक विजन होतं की ह्या भंडारी समाजाला पुढे नेण्यासाठी. मला असंच वाटतं की त्यांची आठवण झाल्यानंतर थोडंसं मन मोरजकर साहेबांचं भरून आलं, कारण आज ते ह्या ठिकाणी असतात तर ह्या कार्यक्रमाचं वलय जे असतं ते फार मोठं असतं आणि समाजामध्ये अजून जे आम्ही 2 वर्ष हळूहळू चाललो आहे कासवाच्या पावलाने, तो आणखी जरा स्पीड वाढलं असतं असं मला नक्की वाटतं. ताई, काय सांगाल की साहेबांनी आतापर्यंत जे सेवानिवृत्तीनंतर आज मला बरं वाटतं की तुमचे जास्त फेसबुकवरती वगैरे फोटो पाहतो आहे, कारण त्यावेळी खरोखरच त्यांना वेळ देता आला नाही कुटुंबासाठी आणि त्यांनी खंत पण व्यक्त केली. खरोखरच अशा काम करत असतो की आमच्याकडे लाखो लोकांचा जीव आमच्या हातात असतो एका स्टेअरिंगमध्ये आणि असं काम करत असताना थोडंसं आपल्याला वाटतं आहे की आपण आपल्या फॅमिलीला वेळ देऊ शकत नाही. कसा कसा परिवार होता आणि कशी फॅमिली होती तुमची यावेळी?
चांगली होती आमची फॅमिली.
म्हणजे आता कसं वाटतंय की साहेब रिटायरमेंट झाल्यानंतर?
छान, चांगलं वाटतं.
कसं कसं चाललंय आता?
छान, सुरळीत चाललं.
आता देवदर्शन वगैरे चालू आहे?
हो, चालू आहे.
ईश्वराला काय प्रार्थना करताय? बरं वाटतं गणपतीला वगैरे मे महिन्यामध्ये तुम्ही गावी असता सर्व फॅमिली
तेव्हा सुट्टीचा प्रॉब्लेम असायचा.
हा, सुट्टी मिळायची नाही, आता काय.
आता सुट्टी आहे.
सुट्टी आहे, हो.
नक्कीच. साहेब, अजून काय सांगाल की आता सेवानिवृत्त झाल्यानंतर तुम्ही काय करावं असं वाटतं? आता तुम्ही देवदर्शन घेतले, सुट्टी मिळत नव्हती, फॅमिलीला वेळ देता. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये फॅमिलीला वेळ देणं फार गरजेचं असतं.
हो.
तुमच्या छोट्या मुलींना पण तो वेळ पाहिजे होता, पण आता तुम्ही तो वेळ देताय, काय आनंद वाटतोय तुम्हाला?
आता काय कसलं टेन्शन नाही आहे. जिथे पाहिजे तसं जाऊ शकतो, येऊ शकतो, काही करू शकतो. कोणाचं काही टेन्शन नाही की आज सुट्टी नाही आहे किंवा काही नाही आहे. बाकी सर्व आनंदात कुठे पण फिरायला वगैरे.
नक्कीच. दादा, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाविषयी?
पहिलं म्हणजे मोरजकर सरांनी सांगितलं आहे, मग जसे पहिल्यापासून आमच्याबरोबर आहेत आणि आता ते पूर्ण वेळ भंडारी समाजासाठी देणार आहेत, तर त्यांच्यासारखं चांगलं नेतृत्व म्हणजे पहिलं जसं त्यांनी कार्य केलं आहे, पहिली 2 वर्ष कुठले पण काम असो टेंबुलकर साहेबांनी सांगावं आणि आम्ही सगळे धावून जावं. कुठली मिटिंग असो, कुठलं काम असो, ते आम्ही करत होतो. पुढे पण मोरजकर सर आहेत, अजून बरीचशी आपली टीम आता तयार झालेली आहे. तुम्ही पण ओलम साहेब म्हणजे काही पहिलं 1-2 वर्ष आमच्याबरोबर सोबत नव्हते, म्हणजे आम्हाला परिचित नव्हते. आता तुम्ही पण आलेले आहेत आणि तुम्हाला मंडळाने सचिव या पदावरती नियुक्ती केलेली आहे. तर ही नियुक्ती ह्यासाठीच केलेली आहे, आपण चांगल्या तऱ्हेने घौडदौड करू शकू, चांगल्या तऱ्हेने भंडारी समाजाची सेवा करू शकू आणि चांगल्या तऱ्हेने असे कॅरम स्पर्धा, क्रिकेट आणि चांगल्या तऱ्हेने उपक्रम हे सगळे राबवू शकू.
आजच्याच कॅरम स्पर्धेविषयी काय सांगाल?
आजची कॅरम स्पर्धा चेतन बोलेकर यांनी सुंदररित्या नियोजित केलेली आहे. तसेच अमित पेडणेकर आहेत. यातलं जे कॅरम स्पर्धेसाठी जे ठिकाण आहे ते योग्य ठिकाण निवडलेलं आहे आणि आपल्या भंडारी समाजाच्या होतकरू सर्वांची चांगल्या तऱ्हेने इथे उपस्थिती आहे, हे बघून थोडं समाधान वाटतंय. ही थोडीशी टेंबुलकर सरांना श्रद्धांजली वाहिल्यासारखं आपण आहे.
नक्कीच नक्कीच. काय आवाहन कराल आपल्या नवतरुणांना पुढे येण्यासाठी?
नवतरुणांना एवढंच आम्ही आवाहन करू इच्छितो, जसंच मोरजकर सरांनी सांगितलं पुढे मी मला पूर्ण वेळ देण्याचा प्रयत्न करणार आहे, तसंच नवतरुणांनी जर वेळ दिला तर जे भंडारी समाजाला अपेक्षित आपलं भंडारी मंडळ आहे वसई तालुक्याचं, ते अजून मोठ्या तऱ्हेने आणि चांगल्या तऱ्हेने घौडदौड करू शकेल, एवढंच मला वाटतंय.
नक्कीच पाहिलं, भंडारी समाज वसई तालुक्याचे अध्यक्ष जे रुमडे दादा आहेत त्यांनी आज सांगितलं की नवतरुणांना पुढे नेण्यासाठी हे व्यासपीठ निर्माण केलेलं आहे आणि टेंबुलकर दादांनी जो चालवलेला वारसा आहे तो चांगल्या प्रकारचा पुढे नेण्यासाठी सर्वच सहकार्य करत आहेत. जे आताच तुम्ही पाहिलं की मोरजकर सर जे आपल्याबरोबर होते, जे मोटारमॅन होते, त्यांनी आज सेवानिवृत्त झाल्यानंतर आपण समाजासाठी काहीतरी वेळ देण्यासाठी ते धडपडत आहेत, पुढे कार्य तसं चांगलं करणार आहेत. आणि आज त्यांना पण बरं वाटत असेल की ज्यावेळी आपण 2-3 वर्ष 8 वर्षापूर्वी 2-3 वर्ष मेहनत केली आणि आजचा जो समाज आपल्यासमोर उभा राहिलेला आहे तो चांगल्या प्रकारचा कसा होतो. त्यांनी त्यांच्या आयुष्यातली सुखदुःख सांगितली, अनेक कटू अनुभव आहेत ते काही व्यक्त करता येत नाही कारण काही बंधनं असतात, परंतु मोटारमॅन म्हणून काम करत असताना हे जिगरीचं काम असतं. अनेक लोकांचा जीव त्यांच्या मुठीमध्ये असतो आणि तो चांगल्या प्रकारचं कार्य कसं अनुभवत आहेत. आणि आता जर या सेवानिवृत्त झाल्यानंतर जो फॅमिलीला वेळ देता नाही आला होता तो आता कशा पद्धतीने त्याचा द्विगुण करता येईल.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी Prabhat Samachar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.